संकल्पना चित्रांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पुस्तकांमध्ये दिलेले जेवढे काही संकल्पना चित्र आहेत त्यांची माहिती या दोन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या दोन्ही व्हिडिओमधले संकल्पना चित्र जी आहेत ती कशी विचारली जाणार, बोर्डामध्ये हा प्रश्न जो आहे तो विचारला जाणार आहे, संकल्पना चित्र पूर्ण करा. तर त्याच्यातले सर्व संकल्पना चित्र जवळजवळ याच्यामध्ये घेतलेली आहे, ती सर्व तुम्ही पाहायची आहे आणि त्यांचं जे लिखाण आहे ते करून ठेवायचं आहे आपल्या वहीमध्ये. पोर्तुगीजांनी उभारलेल्या लष्करी चौक्यांची ठाणे वसई, आशेरी, माहीम, दमण, तारापूर, केळवे, रेवदंडा. डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्रे मूकनायक, समता, बहिष्कृत भारत, जनता. महाराष्ट्रात शिक्षण क्षेत्रातील योगदान देणारे पंजाबराव देशमुख, महर्षी धोंडो केशव कर्वे, अनुताई वाघ, कर्मवीर भाऊराव पाटील, ताराबाई मोडक, गोदावरी परुळेकर. स्त्रियांवर अन्याय करणाऱ्या भारतीय प्रथा, सती प्रथा, बालविवाह, पडदा पद्धती, स्त्री पुरुष असमानता, विधवा पुनर्विवाहास बंदी. स्त्री शिक्षण व स्त्रियांच्या उन्नतीसाठी कार्य करणाऱ्या स्त्री कार्यकर्त्या सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, कमलादेवी चट्टोपाध्याय. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केलेले कुंवरसिंह, नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, बेगम हजरत महल, राणी लक्ष्मीबाई, बख्त खान. प्रति सरकारे स्थापन झालेली ठिकाणे सातारा, महाराष्ट्रामध्ये सातारा, बिहारमध्ये भागलपूर व पूर्णिया, बंगालमध्ये मदिनापूर, उत्तर प्रदेशमध्ये बलिया व आझमगड. साताराच्या प्रति सरकारने केलेली जनहिताची कामे कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, खटल्यांचा निकाल देणे, गुन्हेगारांना शिक्षा देणे. गोवा मुक्ती लढ्यातील कार्यकर्ते doctor T B Cunha, Purushottam Kakodkar, Gopal Mayekar, doctor Ram Hegde. Hyderabad मुक्ती संग्रामात सहभागी झालेले मराठवाड्यातील कार्यकर्ते गोविंद भाऊ श्रॉफ गोविंदभाई श्रॉफ, स्वामी रामानंद तीर्थ, बाबासाहेब परांजपे, आकृ वाघमारे, देवी सिंग चौहान, अनंतराव भालेराव भाले. त्यानंतर पुढचं आहे पोर्तुगीज वसाहतीत स्वतंत्र होण्यासाठी स्थापन झालेली संघटना United Front of Goans, Azad Gomantak Dal, Goa Vimochan Sahayak Samiti, Goa Congress Committee.
दुसऱ्या महायुद्धाचे भारतावर झालेले परिणाम: जनतेवरील कराच्या प्रमाणात वाढ, व्यापार व उद्योगधंद्यांवरील करात वाढ, जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत वाढ, महागाई वाढली, औद्योगिक मंदीमुळे बेकारीच्या प्रमाणात वाढ. ब्रिटिशांनी श्रीलंकेत केलेली विकासाची कामे: चहा, कॉफी, रबर, नारळ यांच्या उत्पादनात व विक्रीत वाढ. कोलंबो हे जगात जागतिक बंदर म्हणून विकसित केले. बौद्ध धर्माच्या अभ्यासाला प्रोत्साहन, महाविद्यालये व विद्यापीठांची स्थापना. सार्क समोरील आव्हाने: सदस्य राष्ट्रांमधील आर्थिक विषमता, संरक्षणावरील खर्च, दळणवळणाच्या अपुऱ्या सोयी, कृषी क्षेत्राचा अपुरा विकास, वाढता दहशतवाद, अपुरा व्यापार, भिन्न राज्यपद्धती, लोकसंख्या विस्फोट. नामच्या स्थापनेत पुढाकार घेतलेले नेते: Doctor Sukarno, Kwame Nkrumah, Ghana, Egypt, Gamal Abdul Nasser, Bharat Pandit Nehru, Yugoslavia Marshal Tito, इंडोनेशियाचे doctor Sukarno. शीतयुद्ध वाढण्याची कारणे. शीतयुद्ध वाढण्याचं कारण काय होतं? तर त्याची पाच कारण, सहा कारण आहेत. ती एकमेकांची वाटणारी भीती, दोन विचारांमधील विचारधारांमधील फरक, अविश्वासाचे वातावरण, एकमेकांना समजून घेण्याची वृत्तीचा अभाव, गैरसमज दूर करणाऱ्या यंत्रणेचा अभाव, वाढती शस्त्रास्त्र स्पर्धा. सार्क अधिवेशनात घोषणापत्रात आचरणाची हमी दिलेली तत्वे: राष्ट्रीय स्वातंत्र्य, भौगोलिक एकता, अंतर्गत बाबीत हस्तक्षेप न करणे, समानता, परस्परातील संघर्ष शांततामय मार्गाने सोडवणे, अंतर्गत वादात बळाचा वापर न करणे.